सांभळेन आयेनी तमने ना। लारेर लोक हेट बेठ जाओ, लार देखे तो जरा खांडी लार। मग यार नंतर आपणो बंजारा समाजे पर जेर गाडा अभ्यासक छ, म कवी वीरा राठोड येन विनंती करू छु की कृपया आपण हे समाज बांधवेन मार्गदर्शन करू। वीरा राठोड। हेट बेठ जाओ, हेट। हेट बेठ जाओ, लारे हेट बेठ जाओ। खूब फेटा वाळो छे, केरो तो हेट बेठ जाओ, झेंडा लारे लेलो साइडेन। माईरे झेंडा साइडेन लेलो, माईरे झेंडा लारे लोकुन कोनी दकारो। माईर झेंडा साइडेन लेलो, लारे लोकुन कोनी दकारो, साइडेन करो झेंडा। ए भियाओ, ये आगे स्टेज वडांग सजे कोण झेंडा साइडेन दो नी। लारे लोकुन दकारो, ये झेंडा। लाईट साइडेन दो झेंडा।
बंजारा आरक्षणे सारू आता जमे हुये से एल्गार मोर्चा सारू आये हुये। सेवालाल महाराजेर सेच हम वारसदार, म सेनच क्रांतिकारी जय सेवालाल घालू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव, जय बिरसा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा। भियाव, एकच लाल, एकच लाल। भियाव, आता आवाज जितेंद्र महाराज आपण मार्गदर्शन किदे, मन एकच केर छ की आपण ही लढाई जरांगे पटल्यानं हैदराबाद गॅझेटेर GR काढे करतानीच आपण लढाई सुरू कोनी हुई, तो आपण लढाई लारेर 79 वर्षेती देश स्वतंत्र हुयो जनाती आपण रिझर्वेशनेर लढाई लढरेचा। आपणी चार पिढी ये रिझर्वेशनेर लढाई माई मरगीच, खपगीच, कोलिया हेवीगीच, हाई वात ध्यानेम रकाडो। आणि हैदराबाद गॅझेटेर आग्रह आपण का पकडरेचा की जे ये देशेर संविधानेर आधारे पर एके राज्य माईती दुसरे राज्य माई जना एक समाजेन वर्ग करेम आवच, वो रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट ये नियमेनुसार आणि रेट्रोस्पेक्टिव्ह ये नियमेनुसार पूर्व प्रभावित लक्षणेर आधारे पर वो समाजेन वरो पूर्वीरो आरक्षण, वर सवलती, वर हक अधिकार मळच। पण भियाव, तम हम दिटेचा, ये देशे माई एकणा कोनी, दिवणा कोनी, तो कैक वणा हमार सोबत बेईमानी हुईच। ई देश स्वतंत्र हुयो जना आपण क्रिमिनल ट्राईब ऍक्ट अंतर्गत जेलेम हेते गुन्हेगारी जमाती करतानी 5 वर्षेर बादे माई, आता संविधान लागू वेर बादे माई तमने हमनेन विमुक्त करेम आयो। आणि वो वेळेस ये देशेरो पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू सारी राज्य उंदुन, सारी राज्येर मुख्यमंत्री उंदुन एक अध्यादेश दिनो तो, आवाहन कीधो तो, तमारे राज्य माई असी जे जमाते छ, उंदुर सूची केंद्रेन वाट लगाडो आणि वो जे जे ये माई आवच, SC ST माई जता आवच, वो सूची माई उंदुन नाका आणि उंदुन न्याय दा। कहा तो हाई समाज ये देशेर स्वातंत्र्य सारू बलिदान दिनो छ, ये देशेर स्वातंत्र्य आंदोलनेम सेरे आंगडी गुन्हेगार करतानी इंग्रजींदून डाम नाके, जेलेम घाल नाके आणि ये लोक ये देशे सारू खपे हुए लोक छ तो इंदून न्याय देवण लागे। परंतु देशे माई अनेक राज्य माईती केंद्रे माई सूची वाट लगाडे माई वो आधारे पर नाळी नाळी जागा हमने SC ST reservation मळो, परंतु ये महाराष्ट्र माईती एकणा कोनी तो दिवणा हमार सोबत लबाडी करे माई ये देशे माईती हमनेन SC ST सूची न नाकता आता हमनेन वेगळो एक प्रवर्ग VJNT 3 टक्का हमनेन बोळवण करे माई। आणि वरे बाद जना रीस्टेट ऑर्गनाइज हुयो आणि हम तेलंगाणा, आंध्र प्रदेश माईती जना ये राज्यम सहभागी हुए, सम्मिलित हुए, जना सुद्धा हमनेन पूर्वलक्षी प्रभावानुसार हमार जे काही हक अधिकार हेते वो देन चावते ते, पण ई देम कोनी आयो भियाव। आणि आज हम ऊच विषय, हमार दोई पातळी लढाई छ, हमार जकोण कालेलकर कमिशनेती लेताणी तो रेणके कमिशन, न्यायमूर्ती बापट आयोग, अग्रवाल समिती, ये देशे माई जत्री समिती हुई छ, वत्री एक न एक समिती हमारे जाते सारू हमनेन ST रो रिजर्वेशन देणू करताणी हनु स्ट्रॉंगली रिकमेंडेशन कीधी छ, तरी सुद्धा ये देशे माई हमनेन न्याय कोनी मळो। याव ये देश हमार सोबत बेईमानी करतो आय छ। ये देशेन हम जको दुष्काळे माई अनाज पुरायचा, हमार लदेणी माईती इंदुन बाटी खरायचा, पण हमारा जीव कोनी आएगो, हमारी पीढ़ी भूखी मरगी, तरी ये देशेन कीव कोनी आई। वरे बाद हम ये देशेन नूण खरायचा, हम नूण लान खरायचा, पण हमारे नूणेन हाई देश जागो कोनी। करताणी हमनेन हमारी लारेरी चार पीढ़ीरो जे काही बलिदान छ, जे त्याग छ, वो हमारी आयेवाळी पीढ़ीन न्याय दे सारू हमनेन रस्ता पर उतरेर छ। भियाव, हम केनी केरे कोनी हम आदिवासी छा, हमने आदिवासीर हम मांगरे कोनी, हम आदिवासी छा, ये हम कोनी केरे, ये देशे माईर प्रत्येक अभ्यासक के मेलो छ, प्रत्येक आयोग के मेलो छ, वो हमनेन वेगळो मांगेर गरज छेनी। हम आदिवासी वेते आदिवासी छा आणि आदिवासी रिया, फक्त हमनेन संविधानेर आधारे पर आदिवासीरी जे काही बेनिफिट छ, जे काही हमनेन लाभ छ, वो हमनेन दो। हमनेन ई केर छ, हमार केरी आदिवासी बांधवेर विरोध छेनी। वो आदिवासी बांधवेन ईच केर छ, हम तमनेन मोटो भाई समज मेले छा, तो मोटो भाई केताणी, आई नानक्या भाई लारे 80 सालेती भूको तरफडारो छ, वोन कनालो, हमनेन कुणसे माई नाकेर तू सरकार ठराय, हम ये देशे माई दिवणा हमार प्रस्ताव जामेलो छ, परंतु हमार राजकीय ताकत न रेर कारणेती हमनेन संसदे माई हमारो बिल मांडे दिने कोनी, हमारे ती राजकीय पातळी पर धोको हेगो। भियाव, हाई हमारे सारू एक घणमोट संधी आमेली छ। ये संधीमा जर हम लारे रेगे, तो आजी आयेवाळे कईक साल हमनेन हमारो हक्क अधिकार मळेवाळो कोनी। ओरे सारू एकच वात केर छ। सुते लोईन जगाओ, तारा मातेन चेताओ रे। सुते लोईन जगाओ, जरा मातेन चेताओ रे। अरे भारतेरा गोरा माटी एक वे जाओ रे, भारतेरा गोरा माटी एक वे जाओ रे, एक वेताणी तम करणी वताओ रे, भारतेरा गोरा माटी एक वे जाओ रे। अरे देश तारो भेस तारो खोसली दे सारी, दिवो तारो वलायेरी चालरी तयारी। देश तारो भेस तारो खोसली दे सारी, दिवो तारो वलायेरी चालरी तयारी। अरे निंदे माई सुते हुए गोरून जगाओ रे, भारतेरा गोरा माटी एक वे जाओ रे। भियाव, एकच वेळ छ, आबा कोनी तो कराईच कोनी। हाई लढाई आपणेन आरक्षण मळेस ताणू चालती रे देर छ, जीवत रकाडेर छ ना आरक्षण मळानच लेर छ। तमार सेर पुन्हा एकदा जय सेवालाल।
धन्यवाद वीरा राठोड सर। एक हेर आपणेन जय गोर जय सेवालाल महाराज की। अरे एकच लाल, आरक्षण आमच्या हक्काचं। येर नंतर फक्त 1.5 मिनिट आपण बोलेर छ। मग येर नंतर आपण जे आकांक्षा दलपत चव्हाण ये ताईन विनंती करू छू की आपण 2 मिनिटे भाषण करू।
गोरून केसुला नाई मोरा वाळो लाखो गोर, जंगी बंगी, मिठू बुकिया, आला उदल, सामत दादा, लकाशा बंजारा। गोरून केसुला नाई मोरा वाळो संत सद्गुरु सेवालाल महाराज, तपस्वी रामराव महाराज। तुक्याना हरो भरो करे वाळो नायकडा हाजू सिंग। जेना आपण वसंतराव नाईकेर नामेती वळखाचा। गोर शिकवाडीर मुखिया काशीनाथ नाईक। येत तांडे तांडेती, नगरी नगरीती आये हुए मार सेज गोर भाई बहनेन म पालत्या छोरी आकांक्षा चव्हाण।